नमस्कार. सिंधूच्या घरी एक मोलकरीण आलेली असते आणि तिने तिच्यासोबत एका सदा नावाच्या माणसाला आणलेलं असतं. त्याच वेळेला सिंधूला जरा संशय आलेला असतो. सिंधू त्या सदाकडे सारखं सारखं बघत असते. त्या सदाने मात्र सिंधूला स्वतःची ओळख लपवून त्या घरात प्रवेश मिळवलेला असतो. घरात आल्यानंतर सिंधूने सगळीकडे त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी सगळ्यांना सांगितलेलं असतं. सिंधू खूपच घाबरलेली असते. सिंधू म्हणत असते, नक्की काय आहे मलाच कळत नाही. घरात कोणी नाही आणि हा माणूस आणि ही मोलकरीण नेमके आता आलेत. काय करावं तेच मला कळत नाही. सदाने सर्व घराला बॉम्ब लावलेले असतात. ते बॉम्ब लावल्यामुळे सिंधू खूपच घाबरते, कारण सिंधूने खिडकीतून एका बॉम्बला बघितलेलं असतं. त्यावेळेला सिंधू लगेच फोन लावते आणि कोणाला तरी सांगत असते, तो सदा आला इथे, या सदा नावाच्या माणसाने सर्व घराला बॉम्ब लावलेत आणि ती खूप रडत असते. तेव्हा मात्र राघव खूपच घाबरतो आणि राघव बोलतो, सिंधू तू अजिबात काळजी करू नकोस, मी येतो. त्याच वेळेला सिंधू खूपच घाबरलेली असते. इकडे मधू मात्र खूप खुश असते. ती म्हणत असते, सिंधू तुला मी कितीतरी वेळा सांगितलं माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नकोस, पण तुला मात्र माझ्या नादाला लागायचंच असतं. तुला मात्र माझ्याशी काही ना काहीतरी बोलायचंच असतं. पण आता मात्र बस झालं. आता काही झालं तरी मी तुला सोडणार नाही. आता लवकरात लवकर तुझं सर्व सत्य सर्वांसमोर येणारच आणि तू मेलेली सर्वांना भेटणार, याची सोय मात्र मी करून ठेवले. सिंधू म्हणत असते, माझंच चुकलं, त्या मधूला मी घरात घेतलं. त्या मधूला जर का मी घरात घेतलं नसतं तर कदाचित ही वेळच माझ्यावरती आली नसती. पण आता काय करू मला समजत नाही, कशी बाहेर पडू. तेवढ्यात मात्र सिंधूने वरच्या खिडकीतून उडी मारलेली असते आणि ती खाली सुखरूप बाहेर आलेली असते. मधू मात्र घरी खूपच खुश असते, कारण तिला असं वाटत असतं की आता सिंधू मरणार. तिने विनूला आणि सावीला सुद्धा घरातून बाहेर काढलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मधू तिच्या मम्माला म्हणत असते, बघितलंस मम्मा, बघितलंस, तू जरी मला मदत करण्यास नकार दिला असलास तरी सुद्धा मी काय काय करू शकते ते. मी कोणत्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते. तुला माहिती नाही मम्मा, आता ती सिंधू जिवंतच राहणार नाही. अगं बघितलंस ना, मागच्या वेळेला पॅरालिस झाला हे नाटक केलं आणि या वेळेला वेडच लागलं हे नाटक केलं आणि त्या घरात घुसले. कुणाचाच माझ्यावरती विश्वास नव्हता, फक्त आणि फक्त त्या विनूमुळे माझ्यावरती सगळ्यांना विश्वास ठेवावा लागला.
त्यावेळेला मात्र विभा बोलतेस, मधू तू हे योग्य करत नाहीस, तुझे हे काही करतेस ना ते खूपच चुकीचं करतेस. तुला हे सर्व करून काय मिळतंय देव जाणे, पण हे सर्व थांबव, नाहीतर एक दिवस तू स्वतःचा घात करशील आणि स्वतःला तोंड घशी पाडशील. त्यावेळेला मात्र आम्ही काहीच करू शकणार नाही. तेव्हा मधू बोलते, मम्मा मला तुझ्या मदतीची गरजच नाही पाहिजे. खरं सांगायचं तर तू जेव्हा मला मदत करण्यास नकार दिलास तेव्हा मात्र सगळं संपलं. आता मात्र मला या गोष्टीसाठी अजिबात बोलायचं नाही. तेव्हा चांगलाच धक्का विभाला बसलेला असतो आणि विभा मधूला बोलते, मधू माझं तुला समजावणं काम आहे, बाकी तुझी मर्जी. मी तुला समजावण्यासाठी खूप प्रयत्न केले, खूप तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतीये, पण तुला मात्र ते पटतच नाही, तर मी काय करणार? पण आता मात्र मी तुला शेवटचं सांगतेय, काही कर मधू, पण हा विषय सोड, या गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस तू, नाहीतर एक दिवस तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील आणि तेव्हा मात्र मी काहीच करू शकणार नाही. आता मात्र बस झालं, खूप झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही मधू. तेव्हा मधू बोलते, बस झालं, बस तर बस झालं, मी तुला बोलतच नाही की तू माझं काही ऐक म्हणून. मुळात मला तुझ्याशी काही बोलण्यात इंटरेस्ट नाही राहिला मम्मा. ज्या दिवशी तू मला जेलमधून बाहेर काढण्यास नकार दिलास त्याच दिवशी तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा विभा बोलते, संबंध संपला, संबंध संपला, मग माझ्या घरात काय करतेस? माझ्या घरातून चालती हो, आणि तेही कायमची. तेव्हा मधू बोलते, मम्मा तू काय बोलतेस कळतंय का तुला? हे घर माझं सुद्धा आहे आणि तू माझ्याच घरातून मला बाहेर काढतेस, मला नाही पटत हे. तेव्हा चांगलाच धक्का विभाला बसलेला असतो. तेवढ्यात मात्र तिथे सिंधू मोठ्याने बोलते, मधू. तेव्हा मात्र मधूच्या पायाखालची जमीनच सरकते. मधूने लगेच वेड्याचं नाटक करायची सुरुवात केलेली असते. त्यावेळेला सिंधू सरळ मधूजवळ जाते आणि मधूच्या सणसणीत कानाखाली मारते आणि मधूला बोलते, बस कर तुझी ही नाटकं, तुझ्या या नाटकांना मी अजिबात भुलणार नाही. तुला किती नाटकं करायची आहेत तेवढी कर, पण लवकरात लवकर मी तुझी अवस्था खूपच बिकट करणार आहे. आता मात्र बस झालं, खूप झालं, खूप काही सहन झालं, पण आता मात्र तुझी अवस्था खूप म्हणजे खूप बिकट आणि तुला मी माफ करणार नाही म्हणजे नाही. मग काही होऊ दे तरी सुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. हे ऐकून चांगलाच धक्का मधुला बसतो. त्याच वेळेला मधु बोलते, सिंधू शेवटी तू मला परत एकदा ओळखलंसच, बरं झालं, काही चुकीचं केलं नाहीस तू. मला खूपच आनंद झाला की तू मला ओळखलंस आणि खरं सांगू का, आता मला खूप बरं वाटतंय, एवढं बरं वाटतंय की मी तुला सांगू शकत नाही, पण लवकरात लवकर मी तुला उद्ध्वस्त करणार. त्यावेळेला लगेच सिंधू बोलते, उद्ध्वस्त जर का करायचं असतं ना तर आज त्या बॉम्ब जे घराला लावलेस ना त्यातून वाचले नसते, पण मी मात्र चांगलीच वाचले. आता मात्र मला कळून चुकलंय की काही झालं तरी सुद्धा तू माझं काहीच करू शकत नाहीस आणि मधू ही गोष्ट तुला सुद्धा पटते तरी सुद्धा तुला ती मान्य करायची नाही. तेव्हा मधू बोलते, गप्पा बस, तुला काय बोलायचंय ते बोल, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी तुला संपवणार म्हणजे संपवणारच. आणि मधू सिंधूचा गळा आवळायला जाते. तेव्हा मात्र सिंधू बोलते, बस कर मधू, बस कर, अगं किती नाटकं करणार आहेस अजून, तुझ्या या नाटकाला कोणीही भुलणार नाही. तुला काय करायचंय ते कर, पण तुला आम्ही चांगल्यातला चांगला धडा शिकवणार आणि तुझी लायकी मी तुला दाखवून देणार. आता मात्र तू गेलीस. तेव्हा मात्र सिंधू जोरात मधूला ढकलून देते. मधू खाली पडलेली असते. त्याच वेळेला तिथे इन्स्पेक्टर साहेब येतात आणि मधूच्या हातात बेड्या ठोकतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी मधूला फासावर लटकवलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.